नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्लॉगचा विषय काय आहे तो. आणि हा व्लॉग मला हा व्हिडिओ मला खूप दिवसांपासून बनवायचा होता, पण तो राहून जात होता. तर फायनली मी आज वेळ काढला आहे हा व्लॉग बनवण्यासाठी. म्हणजेच माझ्या बऱ्याचशा साड्या दाखवायच्या होत्या तुम्हाला आणि त्यासाठीच हा व्हिडिओ मी सुरुवात करते. तर एकदम सिक्वेन्सनी सुरुवात करते, म्हणजे लग्नाच्या स्टार्टिंगपासून ज्या फंक्शन्समध्ये मी त्या साड्या वापरल्या होत्या आणि त्या अजूनही त्या मी वापरते आणि त्या मला खूप आवडतात, तर त्याच मी आज तुमच्यासोबत दाखवणार आहे माझं साड्यांचं कलेक्शन. तर फर्स्ट साडी आहे ती म्हणजे ही पेशवाई सिल्क, जी ग्रीन कलरची साडी आहे आणि जी मी पूजेच्या दिवशी नेसली होती, कारण पूजेला आपल्याला जी ग्रीन साडी लागते त्यासाठी मी ही घेतलेली. आपल्याकडे बऱ्याचशा साड्या असतील तर तुम्हाला माहिती आहे की पेशवाई सिल्कची एक वेगळी आवड आणि एक वेगळी क्रेज आहे. तर माझ्याकडे दोन शेड आहेत पेशवाई सिल्कचे आणि ते दोन्हीही मला एवढे आवडतात की मी खूप आवडीने ते नेसते. तर ही आहे ग्रीन कलर आणि याचा हा असा रेड कलरचा पदर आहे आणि मी अजूनही ही साडी भरपूर भरपूर म्हणजे भरपूर वेळेस नेसलेली आहे आणि तरीसुद्धा माझी ह्याची आवड कमी नाही झाली. मी ह्या प्रत्येक ज्या साड्या दाखवेन त्याचे जे ज्या साड्यांचे फोटोज आहेत अवेलेबल ते मी नक्कीच साईडला तुम्हाला दाखवेन आणि त्या ती साडी कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर ही साडी जी लग्नाची शॉपिंग आम्ही करत होतो त्यावेळेसच ही साडी घेतली होती पूजेची साडी म्हणून आणि ही I think तेव्हा काहीतरी तीन किंवा साडेतीन हजाराला आम्ही घेतली होती त्यावेळेस, म्हणजे पाच वर्षापूर्वी. तर आता काय किंमत असेल काय नाही ती मला सुद्धा माहिती नाही आहे. जर तुम्हाला आयडिया असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पण या साड्यांचा जो म्हणजे या ज्या टिकतात साड्या ज्या आपण रेंजमध्ये घेतो पण त्या नक्कीच अगदी टिकाऊ आणि अगदी छान असतात. ह्याचं जे कापड असतं ते, त्यामुळे या वर्थ असतात त्या प्राईसला. तर ही साडी कशी वाटली ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. जो मी हा व्हिडिओ खराब करायला आलो कारण की डायलॉग विसरली आहे ती सगळ्याचे सगळे.
काहीच डायलॉग वगैरे विसरलेली नाही.
हा, ही साडी कधी घेतली होती तुम्ही?
तर हा फक्त लेडीज व्लॉग आहे, तर त्याच्यामध्ये जेंट्स not allowed आहेत, तर तुम्ही प्लीज बाहेर जा,
मी दीदी का देवर दिवानावाला आहे. <laughs> सांगा ना तुम्ही, मी ऐकतोय ऐकतोय तुम्ही.
निघा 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 आता प्लीज.
ही कुठली साडी आहे?
तर ही जी साडी आहे ती आम्ही लास्ट इयरला जेव्हा कोल्हापूरला महालक्ष्मीला आणि ज्योतिबाला गेलेलो तेव्हा तुम्हाला माहिती असेल की मी ही साडी नेसली होती तेव्हा.
हा, तो रील पण व्हायरल झाला होता.
आणि ही जी साडी आहे ती माझी साखरपुड्याची, म्हणजे साखरपुड्याला कसं आपण ओटी भरतो आणि त्याच्यानंतर ग्रीन साडी नेसतात, तर ग्रीन नाही, भडेकरांमध्ये पिवळी साडी नेसतात आणि ती पिवळी साडी मला मिळाली होती <laughs> साखरपुड्याची.
हा बरोबर.
तर नवरी जी ओटी भरण्याच्या आधी साडी नेसते ती ही माझी साडी होती. आणि सेम तोच फोटो मी नक्कीच स्क्रीनवरती दाखवेन की मी त्यामध्ये त्या तेव्हा कशी दिसत होती. तर ही ती साडी आहे. हा असा पदर
तेव्हा पण अशीच दिसत होती, आता पण तशीच दिसते. Bye bye.
हा असा पदर आहे या साडीचा आणि हा कलर मला खूप जास्त आवडतो. आणि मला सांगायला आवडेल की हा जो कलर आहे याला काय चिंतामणी कलर मे बी म्हणतात याला, तर हा माझ्या मम्मीचा फेवरेट कलर आहे आणि तिला भरपूर अशा साड्या ह्या आवडतात. आणि ही जी साडी आहे ती सुद्धा अगदी अजून सुद्धा लग्नामध्ये कुठल्या घालू शकतो अशी आहे. आणि त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की पेशवाई सिल्क ते माझं फेवरेट कलेक्शन आहे, म्हणजे खूप छान वाटतात मला त्या साड्या. आणि हे आहे माझं सेकंड क कलर कॉम्बिनेशन, त्याच्यामध्ये जे ग्रीन होतं ते ग्रीन आणि रेड होतं, जे मी लग्नातल्या पूजेसाठी घेतली होती ती. आणि ही जी आहे ते आहे मजेंटा कलर म्हणतात त्याला आणि ग्रीन हा पदर आहे याचा. तर ही सुद्धा खूप छान आहे. याचे सुद्धा बरेचसे फोटो आहेत, फोटोशूट केलेला आहे मी ताईच्या पार्लरमध्ये या साडीवरती, तर नक्कीच हा फोटोसुद्धा मी शेअर करीन तुम्हाला. आणि ही साडीसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर बघा हा असा आहे कलर आणि ग्रीन ही अशी बॉर्डर आहे आणि पदर जो आहे तो हा असा पदर आहे याचा. तर अशी ही साडी आता मला कशी दाखवतात ते मला येत नाही आहे, पण तरी मी प्रयत्न नक्कीच करते. आणि हा याचा पदर आहे. तर कशी वाटली ही साडी ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी सर्वात आवडती साडी असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता जी आहे ही, ही सुद्धा लग्नाच्या साड्यांच्या शॉपिंगमध्ये घेतली होती मी, की खूप काही छान मोठं फंक्शन असेल तर त्यावेळेस मला नेसता येईल अशी. ही थोडी कॉस्टली होती, I think चार किंवा साडेचार हजाराची साडी ही त्यावेळेस घेतली होती मी. आणि या साडीच्या म्हणजे फॅब्रिकला काय म्हणतात हे मला खरंच माहिती नाही आहे, जर कोणाला माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता. ही साडी मी ताईच्या नंडेच्या स्वातीच्या लग्नात सुद्धा नेसली होती आणि पूजा माझी बहीण तिच्या साखरपुड्याला मी ही साडी नेसली होती. तर पिंक कलर आणि ब्ल्यू बॉर्डर अशी ही साडी आहे आणि याला हा पदर असा आहे.
हा याचा पदर आहे, एक मिनिट मी दाखवते. तर ही बघा, ही जी आहे पिंक कलर आणि ब्ल्यू बॉर्डर अशी ही साडी आहे आणि हा याचा पदर आहे ब्ल्यू कलरचा. तर खूप सुंदर वाटते ही साडी आणि ही सुद्धा कशी आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. नेक्स्ट जी साडी आहे ती आहे ही जांभळ्या रंगाची. मीशोच्या हॉलसाठी मी ही साडी घेतली होती आणि ही सुद्धा कलर कॉम्बिनेशन मला खूप जास्त आवडलेला आहे. हा याचा पदर आहे गुलाबी रंगाचा आणि पूर्ण साडी जी आहे ती ही अशी आहे जांभळ्या रंगाची. तर माझा असा प्लान आहे की यावर्षीचं म्हणजे टू टू थाउजंड ट्वेंटी फायचं जे हळदी कुंकू आहे तर त्यामध्ये मी स्पेशली ही साडी ठेवली होती, कारण ही साडी ना त तशीच राहिली होती. ज्यावेळेस मी व्हिडिओ दाखवली शॉपिंग हॉलमध्ये त्यानंतर मी ही म्हणजे फार कमी म्हणजे नेसलीच नाही आहे आणि ती तशीच होती. तर मी असा विचार केला की मी ही यावेळेस येत्या हळदी कुंकाला नेसेन आणि ती तसंच राहण्याचं कारण म्हणजे याच्यावरचा जो ब्लाऊज होता तो सुद्धा मी तसाच ठेवला होता, तो शिवला नव्हता. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मम्मी आता सध्या ब्लाऊज म्हणजे तिचं बरेचसे ब्लाऊज शिवते ती, तर त्यावेळेस मी तिला या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो दिला होता. हे बघा, हा असा पदर आहे आणि ही अशी मोठी बॉर्डर आहे या साडीला. तर ही सुद्धा खूप छान वाटते, मे बी नक्कीच छान वाटेल. आणि हा याच्यावरचा ब्लाऊज आहे, तर हा मला मम्मीने शिवून दिला होता, त्यामुळे आता मी हा याच्यावरती घालणार आहे. एक मिनिट. तर नक्कीच हा हळदी कुंकाला खूप छान वाटेल. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटेल काहीसं. आणि हा बघा, हा अशा पद्धतीने काहीसा दिसेल. हा जो ब्लाऊज आहे तो आणि हे साडी कॉम्बिनेशन मी नीट व्यवस्थित घातलं नाही आहे, पण जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे कॉम्बिनेशन दाखवण्यासाठी मी हे ट्राय केलं आहे. तर आता हळदी कुंकाचा व्लॉग येईल तेव्हा तुम्ही नक्कीच मी कशी तयार होते त्यामध्ये बघू शकता हे कॉम्बिनेशन कसं वाटेल ते, आणि ही साडी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि last but not the least, भाऊबीजेच्या व्लॉगमध्ये दीपक माझ्या भावाने जी मला साडी दिलेली ती मला खूप दिवसापासून तुम्हाला दाखवायची होती आणि तेच हे मेन रिझन होतं साड्यांचं हॉल करण्याचं, साड्यांचं कलेक्शन दाखवायचं सॉरी, आणि त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर ही खूप सुंदर साडी मला भाऊबीजेला मिळालेली आहे. तर हा कलरसुद्धा खूप छान आहे. याचा पदर दाखवते मी तुम्हाला. ही मी जस्ट फक्त ओपन केली, त्याने दिली होती तेव्हा. I think म्हणजे इथे बॉर्डर वेगळी आहे आणि इकडे बघा ही बॉर्डर वेगळी आहे इथे.
आणि हा याचा पदर आहे. म्हणजे मी ही ओपन फक्त अशीच बाहेरून ओपन केली होती, घडी व्यवस्थित मोडली नव्हती याची. तर हा असा पदर आहे याचा आणि खूप सुंदर साडी दिलेली आहे. आणि आता याचं ओकेजन कधी येईल काय ते तर आता मला माहिती नाही आहे, पण हा ब्लाऊज मी आधीच शिवून ठेवेन जेणेकरून मला जेव्हा फंक्शन असेल तेव्हा व्यवस्थित नेसता येईल. तर हा याचा पदर आहे आणि ही ती साडी आहे. तर ही साडीसुद्धा मला तर खूप जास्त आवडली आहे आणि तुम्हाला सुद्धा कशी वाटली हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर झालं असं होतं की फा साड्यांचा हॉल करताना तुम्ही जो बॅकग्राऊंड बघितला होता तर तो मी बेडरूममध्ये शूट केला होता आणि त्याची जी सुरुवात आहे व्हिडिओची ती मी इथूनच केली होती. पण समहाऊ काही रिझनमुळे मी तेच सांगणार होती की थोडंसं भांडण झालं आमचं.
आमचं छोटंसं भांडण झालं म्हणून ती आतमध्ये गेली आणि ते पण सांग.
आणि ते भांडण कशामुळे तर आमचं अचानक आहे ना इंटरनेटचं कनेक्शन आमचं डिस्कनेक्ट झालं, म्हणजे वायफायचं कनेक्शन, आणि त्याच्यामुळे खूप धांदल उडाली, कारण आमच्याकडे वायफायशिवाय कॉल्स काहीच म्हणजे फोन चालू शकत नाही. आणि सरांचं काम चालू होतं, त्याच्यामुळे काय झालं सर भडकले आणि सरांना कोणीच नव्हतं आपला राग काढण्यासाठी माझ्याशिवाय. त्याच्यामुळे हे नेहमीच होतं की मीच बळीचा बकरा बनते आणि माझ्यावरती राग काढला गेला, त्याच्यामुळे मी उठून सरळ आतमध्ये गेली.
मग मी मनवायला गेलो तिकडे दोन मिनिटासाठी.
तो जो दीदी देवर दिवाना ते म्हणून तो ओव्हर ऍक्टिंग करायला आला होता, बाकी काहीच असं विशेष कारण नव्हतं,
पण हमेशा मी येतोय पाच वर्षामध्ये, लक्षात ठेव मनवायला.
कारण पाच वर्षामध्ये चुकी सुद्धा ह्याचीच होते, हे हा कबूल करत नाही.
वा वा वा, म्हणजे
तर ठीक आहे, चालायचंच. आणि आता झालंय आमचं जेवण झालंय, जेवू आता थोड्या वेळाने आणि आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटतो. Bye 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 bye.
Bye bye, sorry.